आ रहा हूँ जोश में और एक जाम मेरे साथी।
Once more! Once more! Once more!
आ रहा हूँ जोश में और एक जाम मेरे साथी।
जय शिवराय मित्र, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण vn codeचा यूज करून बनवलेला आहे आणि vn code आपण स्वतः क्रिएट केलेला आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब पण नक्की करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण आज जे काय ह्या व्हिडिओमध्ये जे काय आपण vn code use केला आहे ते तुम्हाला खाली ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक दिली आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही जो काय vn code आहे ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकताय. तर जे काय आपलं vn application आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ह्यासाठी आपला जो काय मोबाईलचा डाटा आहे तो तुम्हाला ऑन ठेवायचा आहे. तर मित्रांनो, VN मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. वरी तुम्हाला वरी स्कॅनर your projects बघू शकता, नाव दिसत असेल, त्याच्या साईडला एक तुम्हाला स्कॅनरचा ऑप्शन बघायला भेटत आहे मित्रांनो, त्या स्कॅनरवरती टच करून घ्या. आता मित्रांनो, स्कॅनरवरती आल्याच्या नंतर तुम्हाला vn कोडवरील नाव दिसत असेल, त्याच्या साईडला म्हणजे उजव्या हाताच्या साईडला तुम्हाला एक गॅलरीचा ऑप्शन बघायला भेटत आहे, त्या गॅलरीवरती टच करून घ्यायचं आहे. आता गॅलरीवरती टच केल्याच्या नंतर मी जो काय vn code दिलेला आहे तो तुम्ही इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर vn code add करायचा आहे. तर बघू शकता आपला जो काय vn code आहे तुमच्यासमोर अशा प्रकारे येऊन जाईल. आता जो काय आपला व्हिडिओ तुमच्यासमोर आलेला आहे बघू शकताय तुम्ही, इथे प्ले पण करून बघू शकता. इथे नेट थोडं स्लो चालत आहे. तर खाली तुम्हाला यूज टेम्पलेटचा ऑप्शन बघायला भेटत आहे मित्रांनो, त्यावरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता यूज टेम्पलेटवरती टच केल्याच्या नंतर तुमच्या समोर अशा प्रकारे एक इंटरफेस येऊन जाणार आहे. इथून तुमचा जो काय फोटो तुम्हाला इथे व्हिडिओ, जो फोटोचा व्हिडिओ तुम्हाला बनवायचा आहे तो फोटो तुम्ही इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर मी इथे एक्झाम्पल म्हणून कुठलाही एक इमेज इथे ॲड करून दाखवतो. तर बघू शकता आपले जे काही इमेजेस आहे तुमच्या समोर येऊन जातील. जो काही कुठलाही एक इमेज तुम्ही इथे ॲड करून घ्यायचा. आता आपण इमेज एक्झाम्पल म्हणून तुम्हाला मी हा एक इमेज इथे ॲड करून दाखवतो. इमेज ॲड करायचा आहे तुम्हाला रिप्लेसचा ऑप्शन येऊन जाईल, ह्या रिप्लेसवरती टच करून घ्यायचं आहे. आता रिप्लेसवरती टच केल्याच्या नंतर सर्व जेवढे काही इमेजेस होते आपले ॲड होऊन जातील. त्याच्यानंतर तुम्हाला खाली नेक्स्टचं बटन दिसत असेल, नेक्स्टवरती टच करायचं आहे. तर बघू शकता आपला जो काही व्हिडिओ तुमच्यासमोर येऊन जाईल, म्हणजे तुम्ही आपला जो काही व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे समजायचं. व्हिडिओ रेडी झालेला आहे, तुम्ही इथे प्ले करून बघू शकता. वरी शेअरचं ऑप्शन आहे मित्रांनो, शेअरवरती टच करायचे. व्हिडिओ रेझोल्युशन बघू शकता, अशी फुल 1080p ठेवायची किंवा 720p ठेवून आणि FPS ला तुमच्या मोबाईलनुसार ठेवून घ्यायचं आणि खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या, कारण की आपण रोज अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो आपल्या चॅनलवरती, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया मित्रांनो आणखी अशा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.